स्वयंपाकघर हे घराचं हृदय असतं आणि त्याची स्वच्छता ही संपूर्ण घराच्या आरोग्याशी निगडीत असते. जर आपलं किचन स्वच्छ, सुगंधित आणि नीटनेटकं असेल तर केवळ अन्न तयार करायला नाही, तर राहणीमानातही सकारात्मक ऊर्जा जाणवून जाते. त्यामुळे स्वयंपाकानंतर काही छोट्या पण नियमित सम सवयी अंगीकारल्या तर संपूर्ण घरात स्वच्छता टिकवणं सहज शक्य होतं. दररोज स्वयंपाकानंतर गॅस स्टोव्ह पुसून घेणं ही अत्यंत महत्त्वाची सवय आहे. अन्नाचे शिंतोडे किंवा सांडलेले तेल जर गॅसवर तसेच राहिले तर त्यातून कीटकांची उत्पत्ती होते. त्याचप्रमाणे स्वयंपाकाच्या ओट्यावर गरम पाण्याने साफसफाई केल्यास चिकटपणा, तेलकटपणा सहज दूर होतो. स्वयंपाक करताना गॅसखाली ॲल्युमिनियम फॉईल ठेवल्यास अन्न सांडले तरी गॅस स्वच्छ राहतो आणि वेळ वाचते. किचनमध्ये साठवलेल्या डब्यांची देखील स्वच्छता तेवढीच गरजेची आहे. डाळी, साखर, तांदूळ यांचे डबे ओलसर झाले किंवा त्यात बुरशी आली तर अन्न दूषित होण्याची शक्यता असते. दर पंधरवड्याने हे डबे रिकामे करून त्यांची नीट स्वच्छता करावी. तसंच फ्रीज देखील आठवड्यातून एकदा तरी पूर्णपणे स्वच्छ करून घ्यावा. त्यात जुने खराब अन्न साठून राहिलं तर दुर्गंधी येते आणि त्याचा परिणाम संपूर्ण घरात जाणवतो. स्वयंपाकघरातील सिंक ही देखील एक महत्त्वाची जागा आहे. भांडी रात्रभर न ठेवता लगेच धुणं, सिंक स्वच्छ ठेवणं हे अन्न निर्मितीसाठी आवश्यक आहे. आणि यासाठी लिंबाचा रस, सोडा, बायकार्बचं मिश्रण वापरल्यास दुर्गंधी दूर होते, कीटकही टाळता येतात. याशिवाय लिंबू कापून ठेवणं, तुळशीचा कुंडा करून ठेवणं हे घरगुती आणि नैसर्गिक उपाय आहेत जे स्वच्छतेसोबतच वातावरणातही शुद्धता निर्माण करतात. स्वच्छ किचन म्हणजे केवळ पांढरं टाईल्स, चमकदार स्टील नव्हे, तर रोजच्या साध्या सवयींमधून घडणारी आरोग्यदायी जागा आहे. त्या सवयी जर नियमित आणि मनापासून पाळल्या तर स्वयंपाकघर, त्यासोबतच आपलं संपूर्ण घर राहील कीटकमुक्त, सुगंधित आणि प्रसन्न.